मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनल. मित्रांनो, नुकतंच राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेची अनाउन्समेंट केली होती आणि या, याबाबत राज्य सरकारने एक शासन निर्णय प्रसिद्ध केला होता. परंतु राज्य सरकारने आता त्या शासन निर्णयामध्ये काही बदल केलेले, काही सुधारणा केलेले आहेत, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. काय राज्य सरकारने आता मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजने रिगार्डिंग बदल चेंजेस केलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जरी चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जरी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेबद्दल काही माहीत नसेल तर याबाबत मी एक डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती आय बटनमध्ये देऊन देईल. तिथे जाऊन तुम्ही पहिले मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना काय आहे नेमकी हे समजून घ्या, त्यानंतरच तुम्हाला हा व्हिडिओ कळेल. मित्रांनो, तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या स्कीम आणि योजनांची अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर पाहूया की मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेमध्ये राज्य सरकारने नेमका कुठला बदल केलेला आहे. बघा, तर राज्य सरकारने जी आरमध्ये काय म्हटलंय, राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू सुरू करण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. आयुक्त समाज कल्याण पुणे यांनी दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस व दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पत्रामध्ये सांगितलं होतं की सादर केलं होतं की प्रस्तावास अनुसरून दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामधील नमूद काही निकषांमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबाबत आता बदल करण्याचे ठरवलेले आहेत. याची जी प्रोसेस आहे या योजनेची, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार आहेत. ते चेंजेस कुठले आहेत त्याचं मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतोय मित्रांनो. आता बघा कोणकोणते हे चेंजेस आहेत. बघा, शासन निर्णय चौदा सात दोन हजार चोवीस मधील जे निकष होते आणि आता कुठले सुधारित त्याच्यामध्ये केले, मी तुम्हाला दोघं डिफरन्स बिटवीन एक्सप्लेन करणार आहे. त्यामध्ये बघा अनुक्रमांक पहिल्यामध्ये होते, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र तुम्हाला सादर करावे लागतील, ज्यात तुम्हाला जुन्या शासन निर्णयामध्ये ते होतं योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर आता सुधारित याच्यामध्ये काय तर योजनेच्या लाभासाठी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वी ऑफलाईन व त्यानंतर ऑनलाईन अर्ज हे स्वीकारण्यात येणार आहे. पूर्वीच्या जी आरमध्ये फक्त ऑनलाईन पद्धतीने याचा अर्ज करता येणार आहे, पण आता तुम्ही याच्या जी आर नवीन जी आरमध्ये नमूद केलं आहे की तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत ऑफलाईन पद्धतीने करू शकतात, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. त्यानंतर जो उत्पन्नाचा दाखला आहे तो म्हणजे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, जो की अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न.
त्यानंतर याला आता ऑप्शन दिलेला आहे, त्यामध्ये अंत्योदय अन्न योजना, त्यानंतर तुमचं म्हणजे रेशन कार्ड चालेल पिवळं, त्यानंतर प्राधान्य कुटुंब योजना, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असलेले पात्र प्राधान्य कुटुंब नसलेले, एन पी एच सिद्धपत्रिकाधारक, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला आता सरकारने ऑप्शनमध्ये दिलेले आहे. पूर्वी फक्त तुम्हाला उत्पन्न दाखला आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, एक दोनच होते. आता राज्य सरकारने याच्यामध्ये बदल केलेले आहेत. आता जो राज्य सरकार हे तीर्थक्षेत्र योजना राबवणार होतं याच्यामध्ये रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एक एजन्सी तथा टुरिस्ट कंपनी निवडायची होती. ते जी ते जुन्या निर जे आरमध्येही सारखंच होतं आणि नव्या जे आरमध्येही सारखं आहे, त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेला नाही. मात्र लाभार्थ्याची जी निवड आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आला आहे. काय तो बदल आहे तर प्रत्येक ठिकाणाच्या प्रवासासाठी जिल्हाने कोटा निश्चित केला जाईल. त्यामध्ये अर्जदाराच्या संख्या आणि त्यांच्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित पारदर्शक पद्धतीने लॉटरीद्वारे प्रवाशाची निवड केली जाईल. कोट्यातील दहा शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रत्यक्ष यादी देखील तयार केली जाईल. मात्र दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्याकरिता कमाल एक हजार पात्र लाभार्थ्याचा कोटा निश्चित करण्यात येत असून सदर कोट्याच्या कमाल मर्यादेत तसेच प्रति लाभार्थी रुपये तीस हजारच्या कमाल मर्यादेत शासनाने चौदा सात दोन हजारच्या शासन निर्णयाने विहित केलेल्या तीर्थक्षेत्रामधून तीर्थदर्शन यात्रा तीर्थदर्शन यात्रा निश्चित करण्याचे अधिकार जिल्हास्तरीय समितीला आता दिलेले आहेत. मित्रांनो, पूर्वी काय होतं, तुमचं एक लॉटरी पद्धतीने होणार होतं, जो की लॉटरी ड्रॉ असतं, त्यापैकी शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील ही तयार होणार होती. म्हणजे समजा आता एक हजारचा कोटा माल ज्या धुळे जिल्ह्याला आला तर त्या धुळे जिल्ह्याच्या एक हजारच्या कोटामध्ये ज्यांचे शंभर नावं येतील तर ते शंभर नावं पहिले पाठवले जातील लॉटरीमध्ये. नंतर जे उरलेल्या नऊशे या नावांची एक यादी केली जाईल, ज्यात तुम्हाला पेंडिंग अशी ती यादी राहील, त्याच्यामधून नंतर ते लॉटरीमध्ये जे येतील त्यांना परत असं पाठवलं जाईल. तर आता ही जी सिलेक्शन प्रोसेस यात आता जिल्हास्तरीय जी समिती त्याचा खूप मोठा वाटा असणार आहे. त्यांचंही आता याच्यामध्ये खूप ते सिलेक्शन करण्यामध्ये त्यांचं ते प्रोसेसमध्ये ते आता खूप इन्व्हॉल्व असतील मित्रांनो. त्यानंतर ज्यांचं लकी ड्रॉमध्ये नाव येईल तर त्या निवडलेल्या याद्या एक तर ऑफिशियल वेबसाईटवर किंवा जिल्हास्तरीय कुठेतरी जे की त्यांचं नाव जाईल किंवा त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचेल अशा रीतीने त्यासाठी लावायचे आहेत. तर ते ॲज it is पहिल्या जी आरमध्ये तसं होतं आणि मागच्या जी आरमध्ये तसंच आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता मागच्या जी आरमध्ये म्हणजे जुन्या जी आरमध्ये अनुक्रमांक पाचमध्ये बघा काय होता मुद्दा. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरी निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरी निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे त्यांना किंवा ते तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. आता जर पती पत्नी स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरी निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरी निवड झाली नसेल तर जिल्हास्तरीय समिती त्यांना किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. पूर्वी फक्त पुणे आयुक्त यांनाच ही परवानगी होती, परंतु आता जिल्हास्तरीय समिती याचा निर्णय घेऊ शकते. समजा तुम्ही जरी नवरा बायको दोघांनी अर्ज केला आहे आणि तुमचं एकाच लॉटरीमध्ये नाव आलं तर त्यांना जाऊ द्यायचं की नाही हे जिल्हास्तरीय समिती आता ते ठरवणार आहे. आता बघा मित्रांनो, पूर्व पूर्वी जी अर्ज करण्याची पद्धत राज्य सरकारने दिली होती जुन्या जी आरच्या अनुसार, तर तिथं फक्त तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकत होतात. तुम्ही स्वतःही अर्ज करू शकतात मोबाईल ॲपद्वारे किंवा वेबसाईटने. त्यानंतर तुम्ही स-, सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊनही हा अर्ज भरू घेऊ शकत होतात. परंतु आता राज्य सरकारने याच्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने ऑप्शन दिलेले आहेत. फक्त ऑफलाईन पद्धती तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंतच मुदत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंतच तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. ऑफलाईन पद्धतीने अर्ज कुठं करायचा आहे तर तुमच्या जवळच्या समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला जायचं आहे, तिथं तुम्ही हा, हा अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना याच्यामध्ये बदल झालेले आहेत. याच्यामध्ये आता अर्ज करण्याची प्रोसेस बदल, बदल, बदलण्यात आलेली आहे आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत करू शकतात. हा म्हणजे महत्त्वाचा पॉईंट ॲड करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंटमध्ये होते ते तुम्हाला फक्त अडीच लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्न दाखलाच चालणार होता. त्यानंतर आता तुम्ही रेशन कार्ड इथं प्रोव्हाइड करू शकता, तुम्हाला ऑप्शनला दिलेला आहे. तुमच्याकडे जर उत्पन्न दाखला नसेल तर तुम्ही रेशन कार्ड देऊ शकतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे चेंजेस मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेमध्ये झाले आहेत. तुम्हालाही ही अपडेट आता माहीत पडली असेल आणि ज्या कुणाला ही अपडेट माहीत नसेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करून घ्या मित्रांनो. ही अपडेट जरी तुम्हाला आवडली असेल तर चॅनल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच नेहमीच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.